एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
भारतीय संगीताचा आत्मा हरवला, लता मंगेशकर यांचे निधन. दैवी आवाज अशा शब्दांत ज्यांच्या गायकीचं वर्णन अनेकांनी केलं, त्या भारताच्या गान कोकिळा लता मंगेशकर यांचे निधन झाले आहे. त्या 92 वर्षाच्या होत्या. त्यांच्या निधनाचे वृत्त कळताच देशावर शोककळा पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून लता दिदी यांना आजारी असल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी त्यांच्यासाठी प्रार्थना करा अशी माहिती दिली होती. अखेर आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. लता मंगेशकर यांना कोरोनासोबतच निमोनियाची देखील लागण झाली होती. त्यांच्यावर मुंबईमधील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. केंद्र सरकारने 2 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केलाय. तर Chikhli तील गजानन झालटे यांनीही लता दिदींचे जतन केलेले काही फोटोंना आठवणी उजाळा दिला आहे. गजानन झालटे हे एक निवृत्त शिक्षक असून आज CCNवर त्यांनी आपल्या भावनांना वाट दिली.
आज सकाळी दिनांक 6/2ला 8 नंतर दूरदर्शनवर बातमी आली, लता दिदींनी ब्रीच कांडियामध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी मला खूप अनावर झाले, कारण दिदीवर माझे म्हणजे प्रत्येक सृष्टीतल्या व्यक्तीवर प्रत्येक भारतीय जनतेचं प्रेम असतेच, तसं माझ्या या सिनेसृष्टीतल्या लता दिदीवर माझं मी 70 साली असतानापासून त्यांच्या आवाजावर माझं प्रेम जडलं आणि या प्रेमापोटीच म्हणा किंवा इतर कारणामुळे म्हणा, मी ज्यावेळी विवेकानंद लायब्ररीमध्ये जायचो त्यावेळी अनेक कथा कादंबरी पुस्तक वाचली. ती पुस्तक वाचताना सिनेसृष्टीतली पुस्तके मी वाचली आणि अशीच पुस्तके मासिके वाचताना मला एक मासिक सापडले. मग ते मासिक मी बाहेर दुकानातून विकत घेतले आणि त्यातील आज जे आपण फोटो पाहतात ते फोटो त्याची कात्रण तयार करून मी लॅमिनेशन करून मजवळ ठेवले. कारण लता दिदी ह्या पूर्ण भारतीयाचं नव्हतं, जगामध्ये जेवढे भारतीय आहेत त्या सर्वांच्या श्रद्धास्थान होत, त्यांचं श्रद्धास्थानी होत्या त्या, आणि त्या प्रेमामुळेच हे 70 सालापासून मी हे फोटो जपून ठेवले आहेत.
आणि ही बातमी जेव्हा आली तेव्हा मला खूप दुःखाचा आवरता आला नाही, म्हणून मी माझ्याजवळचे फोटो घेऊन CCN news Shri Gopalji Tupkar यांच्याकडे गेलो आणि त्यांना विनंती केली की हा फोटो मजवळ तर राहतीलच, परंतु जनतेलाही त्याचा फायदा व्हावा, त्या दृष्टीने ज्ञान व्हावं म्हणून मी हे फोटो त्यांच्याकडे सुपूर्द केले. हे अनेक कलाकार, संगीत दिग्दर्शक, गायक यांच्यासोबत तर त्यांचे फोटो आहेतच, परंतु वीर सावरकर आणि सेनापती बापट यांच्याजवळसुद्धा त्यांचे फोटो आहेत. तेव्हा या ठिकाणी CCN न्यूजच्या मार्फत मी लता दिदींना माझी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अशा गान सम्राज्ञी भारतरत्न लता दिदींना CCN परिवाराच्या वतीने जड अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली.
नाम गुम जाएगा.